T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला दिल्याच्या निषेधार्थ काल पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस भवनाच्या समोर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करत निषेध केलाय. यात पुणे शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप, महिला अध्यक्षा मृणालीताई वाणी, ज्येष्ठ नेते अंकुश काकडे, पुणे शहर सरचिटणीस दीपालीताई कवडे तसेच शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेत निवडणूक आयोगाच्या आणि अजित पवार यांच्या विरोधात घोषणा देत निषेध व्यक्त केलाय. यावेळी शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांनी सांगितले की पुण्यातील जनता आदरणीय शरद पवार यांच्याच पाठीशी उभी राहील. तसेच पक्षाचं नाव आणि चिन्ह हे आमच्यासाठी शरद पवार आहेत. जे नाव आणि चिन्ह मिळेल ते आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवू आणि जे चिन्ह आणि नाव मिळेल त्याला पुणेकर जनता भरघोस साथ देतील, असा विश्वास शहराध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांनी व्यक्त केला. पक्ष कार्यालयावर त्यांना दावा सांगता येणार नाही, कारण याचा करार वैयक्तिक माझ्या नावावर असल्यानं या ठिकाणी शरद पवार गटाचेच पक्ष कार्यालय राहील, असा ठाम विश्वास जगताप यांनी व्यक्त केलाय. यावेळी पुणे शहर सरचिटणीस दीपालीताई कवडे यांनी सांगितले की ज्यांनी या पक्ष कार्यालयाचे उद्घाटन केलं त्यांच्याच विरोधात आम्हाला घोषणा देण्याची वेळ आली आहे. आम्ही आदरणीय शरद पवार यांच्यासोबत आहोत आणि कायम राहणार असल्याचं दीपालीताई कवडे यांनी माध्यमांशी बोलताना आपलं मत व्यक्त केलंय.
देत गेले. आताही तुम्ही लक्षात घेतलं असेल तर आमच्या साहेबांनी त्यांच्या मनोकामनेनी जी काही सत्ता चालवली होती, जी काही राजकारण समाजकारण चालवलेलं होतं ते त्यांच्यापुरतं मर्यादित ठेवलं. परंतु आता जी काही सत्ता तुम्ही ओढावून घेतली, लुबाडून घेतली, वरबडून घेतलेली आहे ती तुमच्याला तुम्हाला आम्ही मुबारक करतो आणि प्रत्येक वेळेस हीच आमची भूमिका असेल. आम्ही प्रत्येक गोष्टी तुम्हाला देतच राहू आणि तुमची हात असे असतील तुम्ही घेतच राहा. आमची जी भूमिका आहे ती आम्ही देत राहणार. आणि ही आज तुम्ही बघत आहात की राष्ट्रवादी पक्षाच्या इथे ज्या माणसाने आमच्या पक्ष कार्यालयाचं ओपनिंग केलं त्याच पक्ष कार्यालयावरती आम्ही त्यांच्याबद्दल घोषणा देत आहोत आणि त्या घोषणा अशा पद्धतीच्या असाव्यात असं आम्हाला कदापिही वाटत नव्हतं, कारण की बाप तो बापच असतो आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांची साथ कधी सोडणार नाही. तुम्ही गद्दार होता, गद्दारांच्याच बाजूने जाणार आणि ती भूमिका तुम्ही प्रत्येक वेळेस लढवत राहा. तुम्हाला तोंड द्यायला आम्ही सर्व सामान्य जनता तुमच्या साथच साथ असणार. साहेब, तुम्हाला आमचं आणि आमच्या प्रत्येक सामान्य जनतेची साथ असणार. साहेब, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुमच्या सोबत राहणार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.